पण आमच्या ज्या 17 चाळी ज्या अडकलेल्या आहेत या पुनर्वसनासाठी, त्यांचं भवितव्य अंधारात आहे.
आता आम्ही हे खोदकाम केल्यानंतर आम्ही राहतो की जातो देवगडला? देवगड माहिती आहे ना, सिंधुदुर्गात जातो, काय माहिती आम्हाला.
सरकार दरबारी घोषणा फक्त होतात आहेत, त्या काय इम्प्लिमेंटेशन होतच नाही त्याचं.
तर जसं आपण पाहिलं की एल्फिन्स्टन पुलाच्या बांधकामासाठी ज्या 19 इमारतीचा प्रश्न होता त्यातील आता केवळ 2 इमारती यांचं पाडकाम होणार आहे आणि ज्यामधील एकूण 43 प्रकल्पग्रस्त आहे त्यांचा प्रश्न आहे. मात्र साधारणतः आपण पाहतोय MMRDA कडून बदलण्यात आलेला प्लॅन आणि त्या प्लॅनमुळे भविष्यामध्ये येथील जे स्थानिक आहेत, येथील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्याकडे कसल्या प्रकारच्या समस्या निर्माण होणार आहेत हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. साधारणतः आपण पाहतोय आपल्यासोबत हे सगळे तुम्ही इथे जे पाहत आहात हे सगळे स्थानिक नागरिक आहेत. साधारणतः केवळ आपण पाहायला गेलं तर 2 इमारती म्हणजे लक्ष्मी निवास आणि हाजी नुरानी चाळ या 2 इमारती केवळ या पुलाच्या बांधकामाच्या पार्श्वभूमीवरती सुरुवातीला त्यांचं पाडकाम करण्यात येणार आहे आणि त्यांना घरं जी आहेत ती मिळणार आहे. जवळपास 43 ते प्रकल्पग्रस्त आहेत. आणि आता आपण पाहतोय हे जे स्थानिक आहेत, साधारणतः प्रश्न आता निर्माण झालेला आहे की आता MMRDA माध्यमातून पुलाचं बांधकाम होईल पण भविष्यामध्ये आमचं काय, असा सवाल त्यांच्या पुढे उपस्थित झालेला आहे. त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत नेमकं आता पुलाच्या बांधकामाच्या पार्श्वभूमीवर नेमकं काय घडतंय. सर, काय सांगाल, ज्या प्रकारे MMRDA कडून आता पूल बांधण्यात येणार आहे, तुम्ही स्थानिक आहात, वर्षानुवर्ष तुम्ही इकडून वाहतूक होताना पाहिली आहे, इकडून सणवार असतील, साधारणतः संपूर्ण आयुष्य तुमचं या भागांमध्ये गेलेलं आहे. आता जरी पुलाचं बांधकाम होत असलं तरी भविष्याची चिंता तुम्हाला सतावते, नेमकं काय काय सांगाल?
जो ब्रिज बांधतायत दुहेरी ब्रिज, त्यांचा आम्हाला बिलकुल विरोध नाहीये. प्रगती जो व्हायला पाहिजे त्यासाठी विकास होणं, त्यासाठी हे ब्रिज होणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर विकास होताना आमचा जो प्रश्न आहे पुनर्वसनाचा, तो पहिला सोडवला गेला पाहिजे. त्याची आम्ही जवळजवळ 8 वर्ष कोळंबकर साहेब, आमचे विद्यमान आमदार कालिदास कोळंबकर साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ आम्ही 50-60 मिटिंग झाली असतील त्यांच्याबरोबर, पण त्यातून अजूनही काय ठोस असा आम्हाला निर्णय देण्यात आलेला नाही की तुमचं पुनर्वसन कशा तऱ्हेने होईल. त्या पुनर्वसन आमच्या 19 चाळी आहेत त्याच्या बाधित होणाऱ्या, त्यांचा खर्च ते म्हणाल की पुनर्वसनाचा खर्च जवळजवळ 5,000 कोटी येतो आणि तो आमच्या प्रोजेक्टपेक्षा जास्त होतो. त्या अनुषंगाने त्यांनी त्या आलेखनामध्ये जे आराखडा आहे ब्रिजचा त्याच्यामध्ये बदल केला आणि फक्त 2च चाळी घेऊन हा ब्रिज बांधण्याचा त्यांनी प्रस्ताव आणलेला आहे. त्यामुळे त्यांचा खर्च कमी झाला. पण आमचं जे पुनर्वसन आहे बाकीच्या 17 चाळींचं, त्याचं पुनर्वसन अडकलेलं आहे. कारण धड आम्ही त्या RL मध्ये आहोत, जी RL मारलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही काहीच करू शकत नाही, आमचं डेव्हलपमेंट पण होऊ शकत नाही. मग भविष्य आमचं काय? त्या 2 चाळींना समजा पर्यायी व्यवस्था होईल, पण आमच्या ज्या 17 चाळी ज्या अडकलेल्या आहेत या पुनर्वसनासाठी, त्यांचं भवितव्य अंधारात आहे. आमची मागणी तीच आहे की त्यांच्याबरोबर आमचा पण सगळ्यांचा पुनर्वसनाचा विचार करून आमचा हा ब्रिज करा. आम्हाला हे नाही, ब्रिजला विरोध नाहीच आहे बिलकुल, MMRDA आपलं केलं काम केलं की त्यांना लवकरात लवकर वरून न्यायचं आहे, कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी वेळेत त्यांना हा ब्रिज पूर्ण करायचा आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची कामं केले. पण आमचा जो हे आहे ते शासनाने आम्हाला तोंडी आश्वासन दिले की तुमचं 19 ज्या बाधित बिल्डिंग आहेत, चाळी आहेत, त्यांचं पुनर्वसन तुमच्याच विभागात केलं जाईल असं तोंडी आश्वासन दिलंय. त्याची पूर्तता करावं, आम्हाला लेखी द्यावं की तुमचं कसं काय पुनर्वसन होणार आहे. बस एवढीच आमची ही मागणी आहे.
तुमची मागणी आहे की आमचं स्थलांतरित नेमकं कसं होणार ते लेखी द्यावं. पण मुद्दा आता असा आहे, पुनर्वसन, निश्चितच पुनर्वसन.
स्थलांतर नाही, पुनर्वसन.
पण ज्या प्रकारे या पुलाचं बांधकाम होत आहे, आता आपल्याला पाहायला वेळेला दुतर्फा वाहतूक पाहायला मिळते. मात्र ज्या वेळेला याचं बांधकाम होणार आहे ते चौपदरी असणार आहे. तर चौपदरीकरण या ज्या वेळेला पुलाचं बांधकाम होईल त्यावेळेला नेमकं तुम्हाला कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागणार आहे? काही आश्वासनं तुम्हाला देण्यात आलेली आहेत?
नाही, चौपदरी जो प्रकल्प आहे तो MMRDA आता अर्धा केलेला आहे. अर्धा करून ते अर्ध्यावरून घेऊन जाणार, भविष्यात तो पूर्ण करणार आहे, ज्या चौपदरी करणार आहे. आता अर्धा अर्धा करणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही तिथेच राहणार आहोत. आणि मग आमच्या अडचण म्हणजे जवळजवळ आमचा ब्रिज जवळ येणार आहे, वाहतुकीची आमची अडचण होणार, फक्त एक गाडी झाली एवढाच मार्ग आमच्या दोन चाळी आणि ब्रिजमध्ये होणार आहे. मग ही अडचण तर आम्हाला होणारच आहे. आणि आम्ही परत जवळच आहेत, उद्या उद्या खोदकाम करतील, काय करतील, 100 वर्षाच्या वरती बिल्डिंग झालेली आहेत, त्याची पण जबाबदारी MMRDA घ्यावी.
हादऱ्याची भीती तुम्हाला सतावते का?
काम करताना होणार ना, कारण एवढं खोदकाम करणार आहे.
सगळी बघा, आम्ही जगणार की मरणार.
100 वर्षाच्या पूर्वी सगळ्या बिल्डिंग्स आहेत, त्याच्या खिडकी झालीच असणार ना. आणि हे जे खोदकाम करणार ते म्हणतात की आम्ही आमचं खोदकामामुळे तुम्हाला काय त्रास होणार नाही, पण त्यांनी म्हणाले ते पण आम्ही व्हायब्रेशन चेक करू वगैरे सगळं काय म्हणाले, पण झालं तर काय करायचं.
नक्कीच काका, तुमच्याकडे येतो. तुम्ही सुद्धा इकडचे स्थानिक आहात, वर्षानुवर्ष तुम्ही इथे रहिवासी आहात. काय काय समस्या आहे साधारणतः ज्यावेळेला खोदकाम सुरू होईल त्यावेळेला सर्वाधिक धोका या चाळींना असणार आहे, कारण बरेच वर्ष या जुन्या चाळी झालेल्या आहेत.
या चाळी 125 ते 150 वर्षापूर्वीचे आहेत. आमच्या आजोबापासून आम्ही इथे राहतोय, समजलं का? ह्या लोकांनी आश्वासन दिलंय तुम्हाला हिच्या इथे जागा देऊ म्हणून. आता किती हे 40 वर्षापूर्वीचा प्रोजेक्ट आहे, आज 17 पासून चालू केला लोकांनी. आज 40 वर्षापूर्वी 17 वर्षापासून, आज 17 पासून केला 2017, आज त्या गोष्टीला 8 वर्ष झाली. मग 8 वर्षामध्ये ह्या बिल्डिंग 4-5 वर्षामध्ये रेडी होतात ना. बरं, आतमध्ये जागा आहे होण्यासारखी, का नाही तुम्ही करत? पैशाचा प्रॉब्लेम आहे का सरकारला? पैसे आमच्याकडनंच घेतात ना, वसूल करतात ना, मग त्यांना करायला का हरकत आहे? हा,
तुम्ही सांगतात की आमच्या प्रकल्पाला विरोध नाहीये, फक्त आमचं पुनर्वसन करावं, मग सरकार का नाही करत आहे?
आमचा ना, हा मग का करत ना? काय माहिती आता सरकारला किती टक्के पाहिजे ते आम्हाला काय माहिती.
स्थानिक आमदार कोळंबकर त्यांच्याशी तुम्ही काय बातचीत केली, त्यांची काय
झालं बोलणं झालेलं आहे, सांगितलं ते किती एकटे त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला काहीतरी बाबा इकडच्या इथे जागा द्यावी म्हणून सांगितलेलं आहे.
आणि आमच्या प्रत्येक
आणखी काय मार्ग नाही त्याला. आता ह्या लोकांनी किती वर्ष झालं, आणखी किती रेकॉर्ड, आमचं पण वय होत आलेलं आहे. आम्ही आज आजच्या पुढे आता कोरोनामध्ये तर लोक गेली, आता आम्ही हे खोदकाम केल्यानंतर आम्ही राहतो की जातो देवगडला, देवगड माहिती आहे ना, सिंधुदुर्गात जातो, काय माहिती आम्हाला.
स्थानिक आमदार आहेत, त्यांनी आमच्या प्रत्येक अथॉरिटी बरोबर मिटिंग लावलेल्या, प्रत्येक ठिकाणी आम्हाला आश्वासनं मिळाली आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता सुद्धा विद्यमान खासदार आहेत, त्यांच्याबरोबर MMRDA commissioner बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं आम्ही रीतसर नोटीस काढू आणि असं कुठेही बाधा येणार नाही तुम्हाला की कोणी कोर्टात जाईल आणि मग आम्ही ब्रिज तोडायला घेऊ. अजूनही आम्हाला काही नोटीस ना, आता आता ही प्रक्रिया चालू केलेली आहे ब्रिज बंदाची.
काय वाटतं तुम्हाला, साधारणतः आज या पुलाचं तोडकाम सुरू होणार आहे?
हा, नाही, तोडकामाला आम्हाला विरोध नाही आहे, फक्त आम्हाला एवढंच आहे आमचं पुनर्वसन व्हावा. आमचा जन्म इथे गेलेला आहे सगळ्या पिढ्यानी पिढ्या, आम्हाला इतर दुसरीकडे कुठे नको. आणि आमच्या इथे जागा आहे. आज धारावीसारखा प्रकल्पाला प्रायोरिटीने तुम्ही हे स्थान देत आहे, मग आम्ही इथे झोपडपट्टीवाले नाही आहेत, आमचा जन्म इथे गेलेला आहे. तर आम्हाला एवढंच आमचं इच्छा आहे की आम्हाला आमच्या जागी पुनर्वसन करावं.
एक प्रश्न याच्यामध्ये येतो, ज्या वेळेला सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला पाहायला मिळालं होतं की मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न चालू आहे का, असा सवाल उपस्थित झाला होता. काय वाटतं तुम्हाला या प्रश्नावरती? जर इकडनं पुनर्वसन होत नाहीये, जर स्थलांतरिताचा मुद्दा येतोय, तर मराठी माणूस हा मुंबई बाहेर काढण्याचा प्रयत्न आहे का?
नाही, नाही, आम्हाला तसं नाही म्हणायचं. काही मराठी सगळेच आम्ही आहेत, गुजराती पण आहे, सगळे आहेत, सगळे महाराष्ट्रीयन मराठी, आणि हा प्रश्नच येत नाही इकडे. या आमच्या ज्या 4 पिढ्या 5 पिढ्यांची जी ही आम्ही राहतो त्यांचं पुन्हा आम्हाला त्याच जागी, कारण हा महत्वाचा भाग आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे काय, हा जो भाग आहे मध्यमवर्गीय गरीब कामगार वस्तीचा आहे, हे तुटपुंजी पगारमध्ये पण हे माणसं सुखाने समाधानी राहतात.
सांगायला दुःख होतं, सांगायला हे दुःख होतं की आज 2011 पर्यंत ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना तुम्ही घरं देतायत 500ची, त्यांच्याकडे त्या कलेक्टरच्या जमीन असू देत, शासनाच्या असू देत, त्या सगळ्या त्यांनी ताब्यात घेऊन त्यांना घरं मिळत आहेत आणि आम्ही वेळच्या वेळी भाडं भरतोय, सेस भरतोय, टॅक्सेस भरतोय, त्या लोकांना तुम्ही मोकळं सोडताय असंच कसं करता?
पण चाळीमध्ये
आणि सरकार दरबारी घोषणा फक्त होतात आहेत, त्या काय इम्प्लिमेंटेशन होतच नाही त्याचं.
निश्चितच तुमच्याकडे येतो. आज साधारणतः सर एक शेवटचा प्रश्न, आज रात्री 12 वाजताची वेळ दिलेली आहे, वाहतूक बंद होणार आहे आणि पुलाचं तोडकाम हे सुरू होणार आहे. त्यामुळे वाहतूक जर आज रात्रीची वेळ आहे बंद होण्याची, तर याला तुमचा साधारणतः तुम्ही सुरुवातीपासूनच म्हणताय की प्रकल्पाला आमचा विरोध नाहीच आहे, पण मग आता वाहतूक बंद केली तर त्याला तुम्ही थेटपणे पाठिंबा दर्शवणार?
आता आमचे साहेबांच्यावर आता संध्याकाळी मिटिंग आहे, त्याच्यामध्ये निर्णय होईल तो आम्ही त्याप्रमाणे फॉलो करणार.
7 वाजता आपलं कामगार आमच्या विद्यमान आमदार कालिदास कोळंबकर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलंय. आता ते तर त्यांच्या सरकारी सत्ताधारी पक्षाचेच आमदार आहेत, बोलणी चालू आहेत, काय रात्री होते बघूया म्हणून त्यांच्याबरोबर.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात.
त्यांच्या आशिष शेलार साहेबांनी 25 एप्रिलला अनाउन्समेंट केलेली की या 19 बिल्डिंगचा पुनर्विकास ह्याच जागी होईल. त्याची लेखी प्रत अजून आली नाही. ते पण त्याच BJPचेच आहेत, कोळंबकर साहेब पण BJPचे आहेत. त्यांनी प्रश्न मार्गी लावा एवढं आमची इच्छा आहे.
नक्कीच तर आपण या स्थानिकांशी बातचीत केलेली आहे जे या एल्फिन्स्टन पुलाच्या, तुम्ही हा पाहू शकतात, हा जो एल्फिन्स्टन पूल आहे या पुलाच्या नजीकच्या भागातच हे सगळे राहणारे स्थानिक आहेत. ज्यांनी प्रश्न मांडलेला आहे तो म्हणजे भविष्याचा. आमचा कोणत्याही परिस्थितीमध्ये या एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाला विरोध नाहीये, मात्र विरोध नसून फक्त पुनर्वसन आमचा याच ठिकाणी करावं अशी त्यांची मागणी आहे. कारण ज्या प्रकारे आपण पाहायला गेलं तर दोन चाळी या आता सुरुवातीला त्यांचं तोडकाम होणार आहे, त्यांना सदनिका सुद्धा ज्या आहेत त्या मिळणार आहे. साधारणतः 83 प्रकल्पग्रस्त आहेत. आता जसा त्यांचा प्रश्न सोडवला, मात्र ज्या प्रकारे या उर्वरित ज्या 17 चाळी आहेत त्यांचा प्रश्न कधी सोडवणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आता शासन प्रशासन नेमकं कशा प्रकारे निर्णय घेतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.